हॅलो, नमस्कार, मी Minakshi स्वागत करते तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मी आज काय घेतलं आहे मिशोवरून तुमच्यासाठी बघा. तुमच्या सगळ्यांचे खूप प्रश्न येत होते, तुमचे व्हिडिओ काय येत नाही, तर त्या व्हिडिओसाठी मी काहीतरी थोडी खरेदी केली आहे. तर इथे बघा, मी इथे छान ट्रायपॉड घेतलेला आहे मिशोवरून. आणि तुमचे काही बाकीचे प्रश्न होते त्याचे पण मी आज उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा, छान आहे ट्रायपॉड माझा, मी पूर्ण तुम्हाला दाखवलेला आहे. बघा, हाईट पण खूप मोठी असते त्याची, मस्त आहे. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका. आणि काही कमेंट असतील तर चांगले विचारायचं असेल तर नक्की विचारा.
हाय हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळेजण?
हॅलो, पुन्हा स्वागत करते.
मी
आता मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत बोलत होते, पण तिथे व्हॉईस काही चांगला येत नव्हता, परत व्हॉईस ओव्हर केला मी.
तर खूप साऱ्या जणांचे होते, तुमचे व्हिडिओ का येत नाही तुमचे, तर मला आज खूप सगळे उत्तर टाकायचे प्रश्नांचे सगळे उत्तर देणार आहे.
तर इथे बघा, मी काय सांगत होते तुम्हाला. तर मी ट्रायपॉड वगैरे घेतलेले आहे आणि खूप दिवसांनी तुम्ही मला प्रश्न विचार, तुमचे व्हिडिओ का येत नव्हते ताई, तर काही झालं की काय, असं मला खूप जणांनी प्रश्न विचारला.
तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर काही झालं नव्हतं.
तर बघा, आज मी माझा ट्रायपॉड घेतला आहे.
आमच्या इथे लग्न वगैरे होते किंवा आम्ही देवीला गेलो, त्यानंतर लग्न वगैरे होते, कार्यक्रम होते, त्यामुळे व्हिडिओ काही बनवायला जमलं नाही.
खूप साऱ्या जणांनी व्हिडिओ टाकत नाही तर आता मी व्हिडिओ नेहमी टाकत आहे, कारण पैसे भरलेले आहेत, त्यामुळे तर व्हिडिओ टाकणारच आहे.
त्यानंतर मग मी शॉर्ट व्हिडिओ बनवायची, पण ते पण मध्ये मध्ये बंद करत होती. आणि खूप सारे कमेंट पण होते, का येत नाही, का येत नाही, तर खूप जणांना प्रश्न पडला होता.
तर बघा, मी छान ट्रायपॉड घेतलेला आहे. व्हिडिओ बनवताना जरी त्रास आहे, खूप लहान आहे, तरी पण त्रास होता मला त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही बनवत.
तर खूप छान वाटलं मला तुम्ही एवढी काळजी करता त्यामुळे. तर आता व्हिडिओ बनवायला लागलेली, तर नक्की सांगा मला कसा वाटला आजचा व्हिडिओ. तर मी इथे सांगत होती, मला एका ताईने प्रश्न विचारला होता की ताई तुमच्या हाताला काय झालेलं आहे?
दुसरं म्हणजे आमच्या इथे लग्न वगैरे चालू होते, कार्यक्रम होते, त्यामुळे मी व्हिडिओ येत नव्हते.
तर हाताला काहीच नाही, माझा हात ना पापडाच्या मशीनमध्ये गेलेला आहे.
त्यानंतर परत देवीला गेल्यानंतर कार्यक्रम दुसरीकडे कार्यक्रम, त्यामुळे मी व्हिडिओ बनवले नव्हते.
लहानपणी मम्मीसोबत मी उडदाच्या पापडाच्या मशीनवर गेली होती पापड बनवायला.
शॉर्ट व्हिडिओ मी नक्की टाकत होती, पण त्याच्यानंतर मी थोडे थोडे एक वेळा व्हिडिओ टाकले गेले, त्यामुळे मला खूप साऱ्या जणांनी कमेंट केली, तर ताई तुमचे व्हिडिओ का येत नाही, का नाही येत, तर काही झालं की काय, असं खूप जणांनी प्रश्न विचारला.
तर मी पापड बनवायला गेली, त्यानंतर ना त्या आजींनी मला, म्हणजे ज्यांची चक्की होती त्यांनी मला सांगितलं की हे पीठ त्या चक्कीत टाकून दे. मी 9च वर्षाची असताना त्यांनी मला हे पापडाचं पीठ त्या मशीनमध्ये टाकायला लावलं होतं. तर मी ते पीठ टाकायला गेली तर ते पीठ मध्येच जात नव्हतं.
तर काहीच नव्हतं झालेलं, फक्त टाईम वेळ मिळत नव्हता म्हणून मी व्हिडिओ टाकत नव्हती.
तर मी विचार करायला लागली का पीठमध्ये का जात नाही आहे. तर मी दाबून बघायला लागली.
आणि दुसरं म्हणजे माझ्या हाताचं विचारलं होतं एका ताईने, तर हाताला काय झालेलं आहे?
तिकडनं ना त्यांच्या मिस्टरांनी बटन चालू केलं, तर ते बटन चालू केल्यामुळे माझा हात नाही का गिरणीमध्ये असा होडले गेला.
तर माझा हात उडदाच्या पापडाच्या मशीनमध्ये गेलेला आहे.
तर त्याच्यामुळे माझ्या हाताचे पाचही बोटं मशीनमध्ये गेलेले आहे.
खूप लहान असताना, मी 9 वर्षाचे असताना माझा हात पापडाच्या मशीनमध्ये गेलेला आहे.
मी खूप लहान होते तेव्हा, 9च वर्षाची असताना झालेलं आहे हे माझ्यासोबत.
मम्मीसोबत गेली होती मी पापड करायला, तर त्यामुळे पीठ टाकायला गेली तर मला सांगितलं त्या आजींनी की जो पापडाचं मशीन आहे तिथे गेलो होतो आम्ही पापड करायला.
त्यानंतर आता काही नाही, मला सवय होऊन गेली. त्यानंतर लग्न वगैरे पण होऊन गेलं माझं चांगलं आणि माझे मिस्टर पण खूप चांगले आहेत. त्यानंतर माझं मोठी जॉईंट फॅमिलीमध्ये दिलेलं आहे मला. मी मोठ्या घरामधली मोठी सून आहे.
सांगितलं होतं तर पीठ नको टाकू पीठ टाकायला बाजूला तर तो गोळा असा पीठ आतमध्येच जात नव्हतं मशीनमध्ये.
त्यानंतर दीर आहेत, सासू सासरे आणि माझं एक बाळ पण आहे.
तर मी हाताने, लहान होते तर हाताने दाबून बघितलं, जात का नाही असं मला तेव्हा प्रश्न पडला.
त्यामुळे माझा व्हिडिओ पण बनवायला जमायचं नाही, कारण माझा बाळ खूप त्रास देतं, त्यामुळे मी व्हिडिओ काही बनवायची नाही.
मी हाताने दाबून बघितलं, मग पकडली तर मशीनने हात माझा असं कॅप्चर करून घेतला होता, पकडल्यामुळे मी पण हात माझा मशीनमध्ये घेतलेला आहे.
पण खूप जणांचा प्रश्न होता व्हिडिओ काय येत नाही, काही झालं की काय, काहीच होत नव्हतं. पण बाळामुळे मला जास्त व्हिडिओला टाईम देता येत नव्हतं, त्यामुळे व्हिडिओ येत नव्हते. तर आज मी ट्रायपॉड घेतला आहे, त्यामुळे तुमच्यासोबत व्हिडिओ मी शूट करण्यासाठी व्हिडिओ काढला हा.
त्यामुळे कधी हाताचा असा प्रॉब्लेम, पण काही नाही, सगळं हँडल करून घेते, सगळं येतं मला. स्वयंपाक वगैरे सगळं सगळं टोटली किराणा वगैरे सगळं मॅनेज करून घेते घरामध्ये.
तर व्हिडिओ नक्की आवडला. मला आवड असल्यामुळे मी व्हिडिओ बनवते, त्यामुळे मी जास्त कोणाला माहीत नाही आहे.
आणि प्लस म्हणजे माझी घरामध्ये मोठी सून आहे, तर सगळं मी स्वतः सांभाळून घेते घरामध्ये सून आणि जॉईंट फॅमिली पण आहे दुसरं म्हणजे.
तर तुम्ही मला चांगलेच प्रश्न विचारायचा. मी पण एका घरातली सून आहे, दुसरी म्हणजे मुलगी पण आहे मी.
तर माझ्या घरामध्ये आहे दीर, सासू, सासरे, मी, माझे मिस्टर आणि माझं लहान मुलगा आहे.
तर मला तुमच्यामुळे मला प्रॉब्लेम होणार नाही असं काही विचारू नका. आमच्या घरात जास्त कोणाला माहिती नाही मी व्हिडिओ बनवते असं म्हणून, पण माझ्या मिस्टरांना आणि मला आणि माझ्या बहिणीला माहिती आहे.
मी एकटीच राहतो. तर तुम्हाला काही अजून विचारायचं असेल तर नक्की व्हिडिओमध्ये विचारून घ्या.
त्यानंतर जास्त कोणाला माहीत नाही आहे.
तुमचे काही प्रश्न असतील तर मी नक्की त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला देणार आहे.
तर व्हिडिओ बघा, आवडल्यास चांगले कमेंट करा आणि काही प्रश्न असेल तर विचारू शकता तुम्ही, आणि मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा पण नक्की प्रयत्न करेल.
तर हा, माझ्याकडून काही चुकी होत असेल माझ्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही मला प्लीज माफ करून द्या. आणि असं मी तुमच्यासाठी व्हिडिओ नक्की बनवत जाईल. प्लीज चांगलेच कमेंट करत जा, वाईट कमेंट करू नका. मी पण एक सून आहे घरातली, दुसरी म्हणजे लेक पण आहे मी कोणाची तरी, तर त्यामुळे कोणाला तुमच्यामुळे मला प्रॉब्लेम नको यायला, म्हणून विचारताना थोडे चांगले प्रश्न विचारायचा, एवढीच माझी विनंती, बाकी काही नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला पण विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर हा व्हिडिओ थोडासा मोठा झाला, अजून काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. तुमचे ते जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांचे मी तुम्हाला नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर कसा वाटला नक्की कमेंट करा. तर thank you so much.